नमस्कार, मी dr. pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या आल्याचे आयुर्वेदानुसार गुणधर्म काय आहेत, कोणकोणत्या त्रासामध्ये आपण आल्याचा औषध म्हणून कशा प्रकारे वापर करू शकतो आणि आपल्या शरीरातील तीनही दोषांवरती हे आलं कसं काम करतं अशी सर्व माहिती बघणार आहोत. कारण आपल्या सर्वांच्याच किचनमध्ये आलं सहज उपलब्ध असतं, पण एक मसाल्याचा पदार्थ म्हणून तेवढाच लिमिटेड वापर आपण याचा करत असतो. पण याचे औषधी उपयोग जर आपल्याला माहीत असतील तर घरच्या घरी आपण आल्याचा औषध म्हणून उपयोग करू शकतो. आता हेच आलं सुकवून त्याच्यावरती विशिष्ट प्रक्रिया करून त्याच्यापासून सुंठ बनवली जाते. आलं आणि सुंठ याच्या गुणधर्मामध्ये थोडासा फरक आहे. सुंठीचेही भरपूर औषधी उपयोग आहेत, ते जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर सुंठीवरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता आल्याबद्दल संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. आलं चवीला तिखट असते, म्हणजेच कटू रसाचे, कटू विपाकी आहे आणि उष्णवीर्यात्मक आहे, म्हणजेच गरम स्वभावाचे आहे. त्याच्यामुळे हे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढवणारे आहे. त्याच्यामुळे ज्यांना उष्णतेचा, पित्ताचा भरपूर त्रास आहे त्यांनी आल्याचा वापर जपूनच केला पाहिजे. पण हेच आलं आपल्या शरीरातील वात आणि कफदोष कमी करणारं आहे. त्याच्यामुळे ज्यांना वाताचा किंवा कफाचा भरपूर त्रास आहे त्यांच्यासाठी आलं फार उपयोगी आहे. पचन संस्थेविषयीच्या सर्व तक्रारींवरती आलं फार उत्कृष्ट औषध आहे. आता पचनाच्या तक्रारी म्हणजेच काय, तर भूक व्यवस्थित न लागणं, खाण्याची इच्छा न होणं, खाल्लेलं अन्न व्यवस्थित न पचणं म्हणजेच अपचनाचा त्रास होणं, त्याच्यामुळे उलटी होणं, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट गच्च गच्च वाटणं आणि याचा परिणाम म्हणून पोट दुखणं, त्यानंतर तोंडामध्ये, जिभेला, घशाशी बुळबुळीतपणा, चिकटपणा जाणवणं आणि ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणून पोट व्यवस्थित साफ न होणं, अशा पचनाच्या सर्व तक्रारींमध्ये आलं फार उत्कृष्ट औषध आहे. ह्या पचनाच्या तक्रारी जर तुम्हाला असतील तर काय करायचं आहे, तर ह्या आल्याचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आणि त्याला सैंधव मीठ लावायचं आणि जेवणाच्या आधी तो आल्याचा तुकडा चावून चावून खायचा. याने पचनाच्या सर्व तक्रारी हळूहळू नाहीशा होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा परिणाम म्हणजेच आपला पाचकाग्नी प्रदीप्त होतो आणि रोगाः सर्वेपि मंदाग्नौ म्हणजेच अग्निमांद्य हे सर्व आजारांचं मूळ कारण आहे. त्याच्यामुळे हे आलं बऱ्याचशा आजारांवरचं खूप महत्त्वाचं औषध आहे.
आपल्या श्वसन संस्थेवरती म्हणजेच प्राणवाह संस्थेवरती देखील आलं खूप उपयोगी आहे. आपण पाहिलं की आलं हे कफदोष शामक आहे, म्हणजे शरीरातील वाढलेला कफ कमी करण्यासाठी मदत करते आणि त्याचबरोबर आलं हे उष्ण गुणाचं आहे. त्याच्यामुळे ज्यांना कफाचा त्रास होऊन खोकला येतो, सर्दी होते, दम लागतो, घसा दुखतो, त्यांनी आल्याचा रस त्यात तेवढ्याच प्रमाणामध्ये मध मिसळून ते मिश्रण घ्यायचं आहे. याने श्वसनाच्या सर्व तक्रारी दूर होतात. कारण आलं हे कफदोष शामक आहेच, पण मध हे कफासाठीचं सर्वात उत्तम औषध आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या दोघांच्या कॉम्बिनेशननी कफाच्या सर्व तक्रारी नाहीशा होण्यासाठी मदत मिळते. आपण पाहिलं तर सर्वात जास्त कफाचे आजार हे लहान मुलांना होतात, कारण ते वय त्यांचं कफाचं असतं. त्याच्यामुळे हे आल्याच्या रसाचं आणि मधाचं मिश्रण तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता. ज्यांना कफाचा त्रास होऊन डोकं दुखतं किंवा थंडी वाऱ्यामुळे डोकं जडजड वाटतं, डोकं दुखतं, त्यांनी आल्याचा रस त्या ठिकाणी चोळायचा आहे, डोकेदुखी त्वरित थांबते. किंवा अशाच प्रकारे जर वाताचा त्रास होऊन सांधे दुखत असतील तर आल्याच्या रसामध्ये थोडंसं मीठ मिसळून तो रस सांध्यांच्या ठिकाणी चोळायचा आहे. याच्याने वेदना खूप चांगल्या प्रकारे कमी होतात. कारण आपण जर पाहिलं तर वात आणि कफ हे दोन्हीही थंड गुणाचे आहेत, त्याच्यामुळे याच्या विरुद्ध उष्ण गुणाचे उपाय करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या उपायांनी या ठिकाणी फार छान फरक पडतो. शोथ म्हणजे सुजेवरतीही आलं खूप छान औषध आहे. कसल्याही प्रकारची सूज तुमच्या अंगावरती आलेली असेल तर आलं आणि गूळ हे समप्रमाणामध्ये एकत्र करायचं, त्याची गोळीही तुम्ही बनवून ठेवू शकता आणि त्या गोळीचं सेवन सकाळी उपाशीपोटी करायचं आहे. याच्याने तुमचा जाठराग्नी छान प्रदीप्त होतो, छान कडकडून भूक लागायला मदत मिळते आणि ह्या सुजेमुळे शरीरामध्ये जो क्लेद साठलेला असतो किंवा क्लेदामुळे स्रोतसांमध्ये आपल्या शरीरातील पोकळ्यांमध्ये जो अवरोध निर्माण झालेला असतो तर तो अवरोध नाहीसा होण्यासाठी मदत मिळते. गूळ आणि आलं एकत्र खाण्याच्या या कन्सेप्टला आयुर्वेदामध्ये गुडार्द्रक योग असं म्हटलं जातं आणि वाढत्या प्रमाणातही याचं सेवन करायला सांगितलं जातं, ज्याला वर्धमान गुडार्द्रक योग असं म्हटलं जातं. पण याचं सेवन वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं कधीही चांगलं. अतिशय जुनाट आजारांमध्ये हा गुडार्द्रक योग रसायन म्हणून वापरला जातो. याने शरीराचं, धातूंचं खूप चांगल्या प्रकारे पोषण होतं आणि याच्या सततच्या सेवनाने अतिशय जुनाट आजारही आटोक्यात आणता येतात. तर अतिशय महत्त्वाचे आणि परिणामकारक असे आल्याचे उपयोग आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. या व्यतिरिक्त आल्याबद्दल भरपूर अशी माहिती सांगण्यासारखी आहे, ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.